आज खरं तर ही संपूर्ण त्या कुटुंबाकडून माहिती घेतल्यानंतर माझ्याही कानावर मी बाकी इतरांच्याकडून पण माहिती घेतली आज ते फोटो बघितले खरं म्हणजे भागवानी हे जे कुटुंब आहे हे राक्षस आहे हे माणूस नाही आहे अजी म्हणजे मानवतेला काळीमा फासणारं कृत्य त्या नालाय कुटुंबाने केलेलं आहे ज्या पद्धतींचं तिला मारण झाली आणि मला असं वाटतं की नऊ महिन्याचं बाळ असताना कुणीही सुसाईड करू शकत नाही तिला मारून तिचा जीव घेतलेला आहे आणि पोलिसांचा तपाससुद्धा त्या दिशेनं झालेला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये या कुटुंबाला खरं तर अशा कुटुंबाला अशा राक्षसी प्रवृत्तीला चौकामध्ये येऊन फाशी दिली पाहिजे ते फाशी घे फाशी देण्याच्याच लायकीच्या आहेत त्याला कुठल्याही प्रकारे इशूज करता कामाने कुठल्याही प्रकारे एक काय म्हणतात त्याला एक थोडाही त्याला माफ करण्याची किंवा त्याच्याबद्दल सहानुभूतीची प्रक्रियेत कोणताही माणूस कोणत्याही पक्षाचा असेल किंवा राजकारणात असेल सामाजिक क्षेत्रातलं असेल आम्ही त्या पलीकडे जाऊन या अशा प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे बघा महिलांच्या वर अत्याचारांच्या प्रमाणात महाराष्ट्र आता सगळ्या राज्यांच्या पुढे गेलेला आहे महिलांच्या सुरक्षिततेच्या संदर्भात मुलींच्या सुरक्षिततेसंदर्भात मागील आपण एक मागच्या पाच वर्षामध्ये मा राज्यातील सहासष्ट हजार महिला लापता आहे या राज्यातील आणि दर दोन तास तेरा मिनटामध्ये एका महिलेचा खून होतो किंवा तिच्यावर अत्याचार होतो मार्च राज्याची परिस्थिती सगळी पाहिजे हे आम्ही आत्म हे सगळं याच्यावर आहे आणि ही सगळी परिस्थिती बघता धाक जो असायला पाहिजे कायद्याचा तो धाक महाराष्ट्रामध्ये दिसत नाही याचा अर्थ स्पष्ट आहे की पोलीस असे का वागत आहेत पोलिसांचा धाक का दिसत नाही बडगा का म्हणजे कठोरपणे उगारला जात नाही यामधून मला वाटतं महाराष्ट्राची अधोगतीकडेच आता मी त्याला राजकीय मला कुठेही बोलायचं नाही आणि तो कारण या प्रसंगी आणि दुःखाच्या प्रसंगी कोणावर अशी काही पद्धतीची टीका करायचा विषय नाही पण मी एक सांगेल की महिला आयोगाचं महिला महाराष्ट्राच्या महिला आयोगाला पूर्ण वेळ दिला पाहिजे आणि ते दोन तीन दिवस मी त्यांचे सगळे बघत होतो त्यांचा कुठेही रोल या प्रकरणात दिसत नव्हता अरे अशा वेळेस तुम्ही राजकीय बाजूला सारून तुम्ही पुढे यायला पाहिजे आणि त्यात तुम्ही स्वतःहून या प्रकरणात लक्ष घालून न्याय देण्याची भूमिका स्वीकारायला पाहिजे पण मला ते दिसली नाही दुर्दैवानं हे आमचंच दुर्दैव असं मी म्हणतो राज्याचं दुर्दैव आहे महिलांचं दुर्दैव आहे आणि एकूणच ह्या सगळ्या परिस्थितीतून मी आपल्याला एकच सांगेन की त्यावर चर्चा तर आम्ही करू जिथे ज्या फ्लोअरवर करायचे आहे ज्या प्लॅटफॉर्मवर करायचे तिथे आम्ही ते बोलणार आहोत पुढचं अधिवेशन आता लगेच या महिन्यामध्ये में शेवटला अधिवेशन पण आहे परंतु कोणत्याही परिस्थितीत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तो एक आरोपी फरार आहे ज्यांच्याकडे ते बाहेर ते बाबा बाळ होतं निलेश चव्हाण काय करतायत पोलिस कुटुंब सापडला आहे आणि तो फरार आहे पण ह्यांना पोलिसांना तो का सापडत नाही पोलिसांना आजकाल गुंड का मिळत नाहीत लवकर हा खरा प्रश्न आहे कारण तो गुंड प्रवृत्तीचा आहे आणि गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती शोधायला पोलिसांना वेळ लागतो आणि सज्जन माणसाला मात्र लगेच शोधतात म्हणजे हे काय हे कायद्याचे रक्षक आहे काय किंवा कायद्याला यांना महाराष्ट्रातील लोकांची सुरक्षितता सामान्य माणसाची करायची की गुंडांची करायची हा खरा प्रश्न येतो जालिंदर सुभेकरच या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांचंही नाव जोडलं जातं या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्यापर्यंत मला त्याची ऑडिओ ऑडिओ क्लिप मी मी ऐकली आहे आणि त्यांनी निश्चितपणे या संदर्भात पक्षपातीपणा त्याचा तो दिसतो आहे मी थेट आरोप करू शकत नाही इनवॉल वगैरे पण त्यामध्ये एक पोलीस म्हणून अधिकारी म्हणून या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका निपक्षपाती नाही ती एखाद्याला ती वायस पण दिसते ती एखाद्याला फेवर करणारी दिसते आहे त्यामुळे ते सुद्धा कारवाई शंभर टक्के पात्र आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी